गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलानं नऊ वर्षाच्या मुलावर अत्याचार केला. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनेमुळे शहापूर परिसरामध्ये खळबळ माजली होती. इचलकरंजी शहरात असलेल्या शहापूर परिसरात राहणाऱ्या एका शाळकरी विद्यार्थ्यानं शेजारी असलेल्या एका नऊ वर्षाच्या मुलावर वारंवार अत्याचार केलाय. रविवारी सकाळच्या सुमाराला सोळा वर्षाचा अल्पवयीन मुलगा हा या नऊ वर्षाच्या मुलाला चॉकलेटचा आमिष दाखवून आणि ओळखीचा गैरफायदा घेऊन त्याला एका आडोशाला नेऊन त्याच्यावर वारंवार अत्याचार केल्याची घटना घडली होती. यात या सोळा वर्षाच्या मुलानं नऊ वर्षाच्या मुलाला ही गोष्ट कोणाला सांगितली तर जीवे मारण्याची धमकी दिली होती. नऊ वर्षाच्या मुलानं संबंधित माहिती आपल्या आईवडिलांना दिली. माहिती मिळताच आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी थेट शहापूर पोलीस ठाणं गाठलं. शहापूर पोलिसांनी या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा नऊ वर्षाच्या मुलावर त्यांना दोन ते तीन वेळा अत्याचार केल्याची कबुली दिली. शहापूर पोलिसांनी या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. त्याची बालसुधारगृहात रवानगी केली आहे. या घटनेमुळे शहापूर परिसरात एकच खळबळ माजली आहे. एका अल्पवयीन मुलानंच एका अल्पवयीन मुलावर अत्याचार केल्यामुळे सध्या पालकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे.